अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं मी माझ्या चॅनेलमध्ये खूप स्वागत करते. अपेक्षा करते तुम्ही सगळे छान आनंदी असाल. आजचा दिवस आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आता बघा, दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीनिमित्त आपण खूप सेवा केलेत, उपाय केलेत आणि व्हिडिओज पण तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर बघा, काही जणांनी यापैकी सेवा देखील आपण जे व्हिडिओ केले त्याच्या केलेल्या आहेत सुरू. तर दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे आणि महा उपाय करायचा आहे, त्याचा आपल्याला खूप फायदा होणार आहे. दत्त जयंती कशी साजरी करायची, त्याच्यानंतर काय उपाय करायचे, तर याबद्दलचा व्हिडिओ देखील मी तुमच्यासाठी नक्की आणणार आहे. तर आता या व्हिडिओमध्ये दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे हे मी सांगते. अगदी हा महा उपाय नक्की करा. तुम्हाला हा उपाय केल्यामुळे फरक जो आहे, अनुभव जो आहे तो तुम्हाला नक्की येईल. दत्तगुरूंचे स्थान हे औदुंबरांच्या खाली असतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. केंद्रामध्ये, मठामध्ये, दत्त मंदिरामध्ये औदुंबराचं झाड हे असतं आणि औदुंबराला प्रदक्षिणा मारूनच आपण दत्तांच्या किंवा मग स्वामींच्या दर्शनाला जात असतो. आपण जेव्हा मंदिरात जातो, केंद्रात जातो, तेव्हा औदुंबराला प्रदक्षिणा घालतो, 11 घालतो प्रदक्षिणा. हे नुसत्या 11 प्रदक्षिणा फिरायचं नाही आहे, याचं खूप महत्त्व आहे. आपल्या एक एक प्रदक्षिणाचं खूप महत्त्व आहे. आपलं भरकटलेलं मन शांत होण्यासाठी याचा उपयोग होतो. 11 प्रदक्षिणा मारल्यामुळे आपल्या फक्त बघा, आपण नुसतं प्रदक्षिणा मारतो असं नाही, औदुंबराला या प्रदक्षिणा मारल्याने आपल्या आयुष्यात खूप त्याचा सकारात्मक प्रभाव पडतो. औदुंबराचं काय महत्त्व आहे आणि त्याचं बघा प्रदक्षिणा मारल्याने का होतं याचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहेत. बघा, तुमच्या जवळपास एखादं जर औदुंबराचं झाड असेल तर कंटाळा करू नका. 5 मिनिटासाठी वेळ लागतो आणि तुम्ही खरंच 11 प्रदक्षिणा घाला. आता बघा, काही जणांना वयानुसार करता येत नाही, प्रेग्नेंट लेडीज असेल, आजारी असेल. तुम्ही जर आजारी नसाल, धगधगत आहात, व्यवस्थित आहे, तर 11 प्रदक्षिणा मारायला काहीही तुम्हाला हे नाही आहे, म्हणजे जास्त कठीण नाही. तर बघा, 11 प्रदक्षिणा मारण्याचं खूप जास्त महत्त्व आहे. आता दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला काय उपाय करायचा? दत्त जयंतीच्या दिवशी तुम्हाला सकाळी जिथे कुठे उंबराचं झाड असेल, केंद्रामध्ये असेल, मठामध्ये असेल किंवा मग मंदिरामध्ये असेल, तिथे रस्त्यामध्ये जाताना कुठेही आपल्याला औदुंबराचं झाड दिसतं तर तिथे कुठे जवळपास मंदिर नसेल आणि औदुंबराचं झाड जरी नसेल तर मोकळ्या जागेमध्ये रस्त्याच्या बाजूला जरी असेल उंबरचे झाड तर तिथे तुम्हाला सकाळी जायचं, स्वच्छ आंघोळ करून तिथे पाणी घेऊन जायचं, थोडंसं दूध घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा असं ताट तयार करून न्यायचं. औदुंबराच्या झाडाला तुम्हाला सर्वप्रथम पाणी अर्पण करायचं, थोडंसं दूध अर्पण करायचं किंवा मग दूध आणि पाणी अर्पण करून टाकलं तरी चालेल. त्यानंतर झाडाला हळद कुंकवाचा टिक्का लावायचा. त्यानंतर पिवळे तांदूळ घ्यायचे, पांढरे तांदूळ नाही, पिवळे तांदूळ घ्यायचे, कारण तांदळाला पिवळी हळद लावून घ्यायची आणि ते पिवळे करायचे आणि ते व्हायचे.
त्यानंतर फूल व्हायचं, अगरबत्ती ओवाळायची आणि तुपाचा एक दिवा प्रज्वलित करा. तुम्ही तेलाचा लावला चालेल, तुपाचा लावला चालेल, स्टीलचा दिवा लावा किंवा मातीची पणती लावा, काही हरकत नाही. तर कळालं तुम्हाला, अशी विधिवत पूजा तुम्हाला या झाडाची करायची आहे. <coughs> सॉरी. यानंतर बघा तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या. प्रदक्षिणा घालताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा किंवा मग दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा. आणि बघा हे सगळं करताना तुम्हाला अजिबात इकडे तिकडे तुम्हाला अजिबात इकडे तिकडे लक्ष द्यायचं नाही. हे पूर्ण झाल्यानंतर पूजा आपल्या आपण औदुंबरा झाडाकडे बघायचं, आपल्या मनातील इच्छा जी आहे ती पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. तुमची कोणतीही अडचण असो, प्रॉब्लेम असो, अगदी मनापासून तुम्ही प्रार्थना करा. अगदी छोटासा उपाय आहे, अगदी 5 ते 10 मिनटं लागतील, पण त्याचे रिझल्ट आहे ते खूप मोठे आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणती अडचण असेल किंवा तुमची इच्छा जर असेल, काय असेल ती पूर्ण होत नसेल किंवा घरामध्ये प्रॉब्लेम, सासूसुनाची भांडणं, नवरा बायकोची भांडणं, मुलांचे प्रॉब्लेम, काही उपाय असेल, सॉरी, जे काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर हे नक्की तुमचे सॉल्व्ह होतील. आणि नक्की बघा दत्त महाराज हे खूप आपले म्हणजे प्रभावी असे मानले जाणारे गुरुदैवत आहे. त्यामुळे आपण जे पण त्यांच्याकडे मनापासून मागतो तर ते आपल्याला नक्कीच त्याचं फल प्राप्त होतं. त्यामुळे बघा दत्त जयंतीच्या दिवशी आपण हा जर अगदी छोटासा आणि साधा उपाय केला तर नक्कीच आपल्याला त्याचं पुण्यफल प्राप्त होईल. कारण बघा कोणतीही सेवा जी आहे ती काय जर मनापासून केली तर त्याचं निश्चितच फलप्राप्तीही होतच असते. आणि आपले दत्तगुरू महाराज आणि आपले श्री स्वामी समर्थ महाराज हे तर साक्षात भगवान ब्रह्मांड नायक आहेत आणि त्यांच्याजवळ मागितलेली कोणतीही गोष्ट असाध्य नाही, ती नेहमी साध्य होते. म्हटलं जातं ना की कुठलेही टेन्शन असेल, काहीही त्रास असेल, घाबरू नका. तुम्ही आपल्या स्वामींच्या दत्त महाराजांच्या सानिध्यात जा, त्यांची सेवा करा, पूजा करा, तुम्हाला नक्कीच त्याची फलप्राप्ती होईल. म्हणून नेहमी म्हटलं जातं, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चला तर मग मैत्रिणींनो, हा असा एक छोटासा छानसा व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, दत्त जयंतीलाही अगदी छोटीशी आणि साधी पूजा करायला किंवा उपाय करायला विसरू नका. चला मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करू आणि उद्या अशाच छानशा माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.